आशलेषा प्रभू, वय फक्त 26, पेशा सायकॉलॉजिस्ट. आपल्या शिक्षणाच्या आणि करिअरच्या निमित्ताने घेतलेल्या अनुभवातून तिला किशोरवयीन मुलांच्या समस्या जाणवल्या. कोरोनाच्या काळात मुलांच्या मानसिकतेवर होणारा परिणाम, आयुष्याबद्दलचा त्यांचा दृष्टिकोन, आयुष्याबद्दल अत्यंत कमी वयात त्यांना पडणारे प्रश्न याची अत्यंत सोप्या भाषेत उत्तर देण्याचा प्रयत्न तिने आपल्या फायको या पुस्तकातून केलाय.
नमस्कार, मी आशलेषा प्रभू आणि हे माझं नवीन पुस्तक फायको. सायको नाही तर फायको, कारण हे फिजिक्स आणि सायकॉलॉजी या दोन विषयांचा मेळ आहे. मी एक सायकॉलॉजिस्ट पण आहे आणि मी एक फिजिसिस्ट पण आहे. मी जेव्हा सायकॉलॉजीची प्रॅक्टिस करत होते तेव्हा जे क्लायंट्स मी बघायचे माझ्यासमोर आणि लहान मुलं, तर त्यांना बघून मला हे जाणवायचं की त्यांना आपण आपल्या लाईफसोबत काय करूया हा प्रश्न खूपच लवकर पडायला लागला आहे. हा आधी लोकांना 40मध्ये पडायचा, मग टेक्नॉलॉजी आली, मग ते 30s 20s ह्या दरम्यान पडायला लागला आणि आत्ता ते टीनेजर्स या वयोगटात हा प्रश्न पडायची पुढे चान्सेस आहेत. म्हणून टीनेजर्ससाठी स्पेशली मी हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यांना रीडिंगमध्ये इंटरेस्ट यायला हवा, त्यांना एज्युकेशनमधला त्यांचा इंटरेस्ट वाढला पाहिजे आणि त्यांना स्वतःची ओळख खूपच लहान वयात करून दिली तर त्यांच्यासाठी पुढे जाऊन ते खूप फायदेशीर ठरेल. म्हणून मी हे पुस्तक लिहिलेलं आहे. हे त्यांच्यासाठी एक गाईड, एक फ्रेंड, एक प्रोफेशनल ॲडवाईस जी म्हणतात ती त्यांना उपलब्ध करून देता येईल ह्यासाठी मी हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि कोरोनानंतर जे सगळंच त्यांचं एज्युकेशन ऑनलाईन गेलं, त्यांच्या सगळे बाहेरचे खेळ बंद झाले, व्हिडिओ गेम्स, नेटफ्लिक्स आणि सगळं जे ऑनलाईन, त्यांचा फुल लाईफ जी ऑनलाईन गेली, त्यांना ऑफलाईन आणण्यासाठी, त्यांना पुन्हा लाईफमध्ये इंटरेस्ट आणण्यासाठी, एज्युकेशनमध्ये इंटरेस्ट आणण्यासाठी स्पेशली हे पुस्तक आहे.
शाळा सुरू झाल्यानंतर जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचून त्यांच्याशी संवाद साधण्याचा तिचा मानस आहे. अत्यंत कमी वयात तिने केलेल्या या प्रयत्नाचं जिल्ह्यात सर्वांकडून कौतुक होतंय.